रामराजेंची परवा चौकशी झाली तर तुम्ही वकिली करू नये रामराजेंच्या, असं ग्रामविकास मंत्र्यांचं स्टेटमेंट होतं.
हा बघा, मंत्र्यांनी सांगितलं आणि आम्ही ऐकलं असं होत नसतं. आम्हाला जे योग्य वाटतं ते आम्ही बोलतच राहणार. तुमच्याकडे पद आहे, पदाचा वापर लोकांच्या हितासाठी केला तर लोक तुम्हाला मानतील तरी. पण गेले काही महिने आपण जर बघितले तर या राज्यामध्ये न फिरता फक्त आपल्या गावामध्ये, आपल्या भागामध्ये राहून तिथं तुम्ही जर कुडकुडीचं राजकारण करून फक्त काही नेत्यांना अडचणी आणण्याचा प्रयत्न तुम्ही करत असला तर शेवटी तो तुमचा विषय राहिला. पण आम्ही बोलतच राहणार आणि जोपर्यंत तुषार खरात आणि त्या मॅडमला आणि ज्या ज्या लोकांवर आतापर्यंत अन्याय झाले त्या त्या लोकांना न्याय कसा मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करू. व तसंच जे कोणी पोलीस अधिकारी घरच्या गड्यासारखं नाही तर कार्यकर्त्यासारखं काम करत आहेत त्यांनी सुद्धा लक्षात घ्यावं की सगळेच दिवस काही सेम नसतात, वेळ काळ तिथं बदलत असतो आणि तुम्ही ज्या पद्धतीने वागत आहात, वर्दीत राहून तुम्ही वेगळ्या पद्धतीने वागत आहात, घरी जाऊन रात्रीच्या वेळेस महिलांना तुम्ही त्या ठिकाणी त्रास देत आहात, ते सुद्धा काही नेत्यांच्या घरी जाऊन तुम्ही महिलांना त्रास देता, हे जे काय झालंय नाही तर होतंय हे योग्य वाटत नाही. आम्ही लढत राहणार, तुम्ही तुमच्या पद्धतीने लढत राहा. आपण न्यायव्यवस्थेकडे जाणार आहोत आणि नंतर आपण जे काय खरं आहे ते लोकांपर्यंत आणत राहू, त्याचा आम्ही प्रयत्न पूर्णपणे करत राहू.
तुम्ही रावणाला राम म्हणताय असं पण ते म्हटले.
हा,
तुम्ही रावणाला राम म्हणताय जयकुमार गोरे.
असं कोण म्हणतंय? आता तसं म्हणायचं झालं तर ते नको त्या विषयामध्ये त्या ठिकाणी चाललेत, त्यामुळे ते काय बोलतात ह्याला तुम्ही खरं समजलं म्हणजे खरं तर योग्य ठरणार नाही. ते त्यांच्या लेवलला तिथं त्यांची वकिली करतील, त्यांच्या नेत्यांची करतील, त्यांच्या विचाराची करतील. आम्ही जे सत्य आहे ते लोकांपर्यंत आणण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न तिथं करत राहू.
दादा, कायदेशीर दाद तुम्ही या संदर्भात आता विषय बोलला की कायदेशीर दाद काय मागणार, हायकोर्टात जाणार या विषयावर?
नाही नाही, विषय एवढाच आहे की आता तुषार खरात, त्याच्याचबरोबर त्या ज्या महिला आहेत त्या स्वतः, अजून देशमुख परिवार जर आपण बघितला तर एक अख्खी संस्था ही गोरेंनी तिथं ताब्यात घेतलेली आहे. करोनाच्या काळामध्ये गरिबाच्या नावावर पैसे काढून, ते सुद्धा मृत लोकांच्या नावावर पैसे काढून कशा पद्धतीने नफेखोरी झाली हे लोकांना तिथं माहिती आहे. मातंग समाजाचा एक व्यक्ती मृत असताना सुद्धा फक्त कार्यकर्त्याचं नाव पुढं करून त्याच्यावर तिथं जमीन हडकवण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी नेत्याकडनं झाला. त्यामुळे हे सगळे विषय हे कुठं ना कुठं तरी बाहेर त्या ठिकाणी येणार आहेत आणि लोकांना माहिती हे खरे आहेत. फक्त दहशत असल्यामुळे त्या भागामध्ये कोणी बोलत नाही, पण आम्ही दहशतीला काय त्या ठिकाणी भीक घालत नाही. आम्ही लढत राहतो, आम्ही लढत राहणार.
दादा, संबंधित
दादा, या प्रकरणात अनेक अनेक घडामोडी घडणार आहेत.
जे आज उन्हात आहेत ते माडवाखाली पण येणार असा इशारा देखील त्यांनी दिलाय. नेमका इशारा
त्यांनी इशारा दिला, त्या गोष्टी झाल्या, असं होत असतं का? त्यांना इशारा द्यायचा असेल तर त्यांच्या त्यांच्या नेत्यांना द्यावा. आम्ही आमच्या लेवलला त्या तरी लढत राहू. त्यामुळे उगाच डायलॉग मारायचं म्हणून मारून काय होत नसतं. जे खरं आहे ते लोकांसमोर त्या ठिकाणी पुढे येणारच आहे आणि ते आणण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू. त्यामुळे जे जे कोणी चुकले असतील, ज्या ज्या सामान्य लोकांवर अन्याय झाला असेल तर त्या सामान्य लोकांना न्याय देण्यासाठी आणि नेत्यांनी नेतेगिरी करून त्यांच्या पदाचा वापर फक्त दडपशाही करण्यासाठी केला असेल तर आम्ही लोकांच्या वतीने तिथे लढत राहू.
जर संबंधित महिला साताऱ्यात वास्तव्य आहे, तुम्ही जे काही भेट वगैरे घेणार आहात का त्या प्रकरणातील?
मला कळतंय की त्या आज जेलमध्ये आहेत, गेले 2 महिने जेलमध्ये आहेत, अजूनपर्यंत ते बाहेर आलेले नाहीत.
ते कुटुंब
बीडमध्ये बघा, इतरही जिल्ह्यांमध्ये तुम्ही जावा, मर्डर केलेले लोक आज बाहेर फिरतायत, तिथं रेप केलेले लोक बाहेर फिरतायत, पण इथं एखाद्या सामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला, पत्रकाराला ही केस झाली की ती केस, ती झाली की ती केस, पोलीस प्रशासन सुद्धा नेत्याच्या बाजूली आणि सामान्य लोकांच्या विरोधात त्या ठिकाणी सहकार्य करत आहे. त्यामुळे अशा केसमध्ये सामान्य लोक 2-2 महिने जेलमध्ये आहेत आणि तिकडं मात्र जे श्रीमंत नाही तर गुंड लोक आहेत ते मात्र बाहेर त्या ठिकाणी फिरत आहे. ही न्यायव्यवस्था आहे का आपल्या राज्यामध्ये? अशा परिस्थितीत तुम्ही पोलीस प्रशासनाचा वापर करणार आहात का? हे काय योग्य नाही. त्यामुळे शेवट आम्हाला विश्वास न्यायव्यवस्थेवर आहोत. आत्ता एका विषयामध्ये बेल तुषार खरातांना मिळालेली आहे, महिलेला सुद्धा बेल मिळेलच. पुढच्या काही दिवसामध्ये किती यांनी प्रयत्न केला तरी आत बसून ते लोक तिथं लढत आहेत. त्याच्यातच तुम्ही बघा की त्या दोघांनी काय सांगितलं की पोलीस प्रशासन आम्हाला धमक्या देते, आमच्यावर प्रेशर आणते आणि फक्त काही नेत्यांचे म्हणजे आमच्यासारख्या लोकांचे नाहीतर निंबाळकर साहेबांसारख्या लोकांची नावं घ्या असं प्रेशर हे पोलिसांकडनं केलं जातंय. हे स्वतः ह्या दोघांनी कोर्टामध्ये सांगितलं असं आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी कळतंय. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही जर प्रेशर आणत असाल तर हे हास्यास्पद आहे. विकासासाठी प्रेशर आणा, तुमच्या पदाचा वापर गरिबासाठी करा, शेतकऱ्यासाठी करा, कष्टकऱ्यासाठी करा. जो विभाग तुम्हाला मिळालेला त्यात जास्त निधी आणण्यासाठी नेत्याबरोबर तुम्ही लढा आणि तो निधी लोकांपर्यंत कसा पोहोचेल यासाठी प्रयत्न करा. पण ते प्रयत्न कुठंच होताना त्या ठिकाणी दिसत नाही. मात्र फक्त पोलिसांना घेऊन, कार्यकर्त्यांना घेऊन दडपशाही मात्र इथं मोठ्या प्रमाणात केली जाते, हे दुर्दैवी आहे.
दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याबद्दल चर्चा आहे,
ती चर्चाच आहे आणि ते आता मीडियाच्या माध्यमातून लोकांमध्ये लोकात असल्यामुळे अजून ती चर्चाच आहे. जोपर्यंत आमच्या पक्षाकडनं सुप्रियाताई, जयंत पाटील साहेब आणि पवार साहेब आणि पलीकडच्या पक्षाकडनं अजितदादा बोलत नाही तोपर्यंत ही फक्त चर्चाच राहणार आहे. त्यामुळे कुठं चर्चा होतीये का, डिस्कशन झालंय का, त्याचा कुठला निर्णय घेणार आहेत का, हे मात्र त्या ठिकाणी मला माहीत नाही.
दादा, तुम्हाला वैयक्तिक काय वाटतं एकत्र
तर अनेक प्रश्न सुटतात. पवार कुटुंब एकत्र येण्यासाठी तुम्ही संवाद साधताय का? हा प्रश्न सुटणार का?
त्यासाठी कुठेही मी संवाद साधत नाही, कारण का त्या पक्षामध्ये कुठेही मला तिथं पद नाही. त्यामुळे पक्षाचा कुठेही पदाधिकारी नाही. मी लोकांच्या आशीर्वादाने आणि पक्षाने तिकीट दिला म्हणून मी आमदार आहे, लोकप्रतिनिधी आहे. त्यामुळे संवाद जेव्हा वाटाघाटी करायच्या असतात दोन पक्षामध्ये, तो संवाद हा पदाधिकाऱ्यांनीच केला गेला पाहिजे. आता ते पदाधिकारी संवाद करतायत का नाही हे मला मात्र त्या ठिकाणी सांगता येणार नाही.
त्यांनी दावा केलाय की तुम्ही
दादा, आपण आता आणला की मान तालुक्यामध्ये दडपशाही सुरू आहे, तुषार खरातांना न्याय मिळाला पाहिजे अशी आपली भूमिका आहे. मग आपण मान तालुक्यात ह्या 2 महिन्यात जाऊन आला किंवा तुषार खरातांच्या कुटुंबियाची भेट घेतली का? का जाणार आहात?
आम्ही वकिलांच्या संपर्कात तिथं आहोत. फक्त बेल मिळण्यासाठी आम्ही थांबत आहोत. बेल एकदा मिळू द्या, मग त्यांना घेऊन खरं काय सत्य काय हे लोकांपर्यंत आम्ही नेऊ. आणि असे बरेच उदाहरणं मी तुम्हाला सांगतो की अतिशय चुकीच्या पद्धतीने काही लोकांनी व्यवहार करून, म्हणजे ज्याच्यामध्ये रेप मर्डर करून ते गुंड मोकाट बाहेर तिकडे सुटत आहेत. बीडमध्ये तिथं काही कुटुंबांना न्याय मिळत नाही आणि इथं मात्र एक कुठल्या तरी विषय घेऊन वेगळे वेगळे केसेस टाकून फक्त काही लोकांना जेलमध्ये ठेवलं जातं. पण ही लोक शेवटी न्यायव्यवस्थेच्या आशीर्वादाने बाहेर येतील आणि बाहेर आल्यानंतर खरं काय हे लोकांपर्यंत नक्कीच तिथं पोहोचवलं जाईल.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि महाविकास आघाडीतले काही नगरसेवक असतील किंवा कार्यकर्ते असतील ते महायुतीमध्ये प्रवेश करतात, कसं बघताय?
काही लोक जाणार, कारण शेवटी काही लोकांना असं वाटतं की इलेक्शन लढायचं असेल तर पैशाशिवाय आपल्याला लढता येणार नाही. आणि सत्तेत आमदारकी आणि खासदारकीला महायुतीच्या सर्व पक्षाकडनं मोठ्या प्रमाणात निधी तिथं दिला गेला. त्यामुळे निधी आला तर आपल्याला लढता येईल हा एक विषय असू शकतो, नाहीतर निधी आला आपण जिंकलो काय पडलो काय, निधी मात्र आपल्याला मिळेल या हेतूतून काही लोक हे महायुतीत जात असावे असं आपल्याला म्हणावं लागेल. पण शेवटी लोक निर्णय घेत असतात. इलेक्शन हे पावसाळ्यात होईल का असा एक मोठा प्रश्न आहे, पण अंदाज एवढाच आहे की इलेक्शन कमिशन या बाबतीत चर्चा करून होणारं इलेक्शन जे आहे ते दिवाळीनंतर होईल असं चर्चा सुद्धा काही लोकांमध्ये, नेत्यांमध्ये आहे असं आम्हाला कळतंय.
दादा, महायुतीमध्ये आता धुसफूस चालू असल्याचं पाहायला मिळतंय.
दादा, एक एक.
तटकरे आणि गोगावलेंचं एक धुसफूस चालू आहे आज पालकमंत्री पदावर.
पालकमंत्री पदावर.
त्याचबरोबर आज भाषण झालं, त्यामध्ये पण दादांच्या समोर त्यांनी सांगितलं की आमच्या शब्दांचा कल्लोळ होऊन देऊ नका, जर तो झाला तर बघण्यासारखं वाटतं.
आता हे झाल्यानंतर अजितदादा काय म्हणाले की निर्णय पूर्णपणे कोणाकडे आहे तर मुख्यमंत्री साहेबांकडे आहे. आता मुख्यमंत्री साहेबांकडे निर्णय असताना सुद्धा जर दोन मित्र पक्षातले मोठे नेते आपापसात भांडत असतील तरी सुद्धा मुख्यमंत्री साहेब जर निर्णय घेत नसतील तर मुख्यमंत्री साहेबांना हेच पाहिजे असावं की दोन पक्षामध्ये सातत्याने वाद होत राहावे आणि त्याचा फायदा भाजपला कुठं ना कुठेतरी उद्या जाऊन होईल अशी त्यांची अपेक्षा असावी असं आपल्याला म्हणावं लागेल. पण किती काय केलं तरी 2029च्या इलेक्शनपर्यंत हा पालकमंत्र्याचा निर्णय घेतला जाईल असं आम्हाला वाटत नाही. ते भांडतच राहतील. नुकसान मात्र सामान्य लोकांचं तिथं होणार आहे. तसंच नाशिकची सुद्धा परिस्थिती आहे आणि तीच परिस्थिती या कोकणातल्या जिल्ह्याची सुद्धा आहे.
दादा, संजय राऊत यांचं नवीन पुस्तक आले, नरकातील स्वर्ग. यामध्ये मोदी शहावरती टीका केलेली आहे. त्यामध्ये पवार सुप्रियाताईवरती काही, अजितदादावरती काही आहे का? असं काही वाचलेलं पुस्तक आहे काय?
नाही, अजून तरी मी पुस्तक वाचलेलं नाही. मीडियाच्या माध्यमातून त्याच्यामध्ये काय काय लिहिलेलं आहे हे मात्र त्या ठिकाणी बघायला मिळतंय. काही विषय हे आकड्यासकट त्यांनी तिथं लावलेले आहेत आणि काही विषय हे त्यांना असं वाटतं असं सुद्धा आहे. त्यामुळे पुस्तक वाचल्याशिवाय याच्यावर जास्त कमेंट, खोलात जाऊन कमेंट मला काय करता येईल असं वाटत नाही.
दादा, आता आपण पत्रकार परिषदेमध्ये म्हणला की.